माहीम विधानसभा मतदारसंघात मनसेने अमित ठाकरे यांना उमेदवारी जाहीर केली, तर शिवसेना ठाकरे गटाकडून महेश सावंत तर शिवसेना शिंदे गटाकडून सदा सरवणकर हे या विधानसभा मतदारसंघात रिंगणात असतील. त्यामुळे या माहीम विधानसभा मतदारसंघात ही निवडणूक तिरंगी होणार आहे. माहीम विधानसभा मतदारसंघात राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे हे उमेदवार असल्यामुळे या चुरशीच्या होणाऱ्या निवडणुकीत या विधानसभा मतदारसंघातील राजकीय परिस्थिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी निलेश आणि तुम्ही पाहताय निलेश बडे युट्यूब चॅनल. या माहीम विधानसभा मतदारसंघातून गेल्या 3 टर्म पासून शिवसेना विरुद्ध मनसे अशीच लढत होत आहे. 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत या माहीम विधानसभा मतदारसंघात मनसेचे नितीन सरदेसाई हे आमदार झाले. त्यानंतर 2014 आणि 2019 असे 2 टर्म या विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे सदा सरवणकर आमदार राहिले. शिवसेनेत झालेल्या पक्षफुटीनंतर सदा सरवणकर हे एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांनी पुन्हा त्यांना तिकीट दिलं होतं. पण मनसेने भारतीय जनता पार्टी व महायुतीला लोकसभा निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा दिला होता. त्यामुळे आम्हालाही या मतदारसंघात शिवसेनेने पाठिंबा दिला पाहिजे अशी भूमिका मनसेने घेतल्याच्या नंतर शिवसेना शिंदे गटाकडून सदा सरवणकर यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याची विनंती करण्यात आली. पण सदा सरवणकर यांनी तो उमेदवारी अर्ज मागे घेण्यास नकार दिला. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट आला. अमित ठाकरे हे विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदा उतरले आहेत. त्यामुळे मनसेला त्यांच्यासाठी एक सेफ मतदारसंघ शोधायचा होता. माहीम विधानसभा मतदारसंघावरती पूर्वीपासूनच मनसेची बऱ्यापैकी ताकद राहिली आहे. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघातून अमित ठाकरे यांना उमेदवारी देण्यात आली. विधानसभा निवडणुकीचे अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी हा माहीम विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्राच्या राजकारणात हॉटस्पॉट ठरला. शिवसेनेचे नेते सदा सरवणकर व त्यांचे पुत्र यांनी राज ठाकरे यांची भेट घेण्याचे प्रयत्न केले, पण राज ठाकरे यांनी त्यांची भेट नाकारली व तुम्हाला काय करायचंय ते तुम्ही करा असं त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं. शिवसेना शिंदे गटाने सदा सरवणकर यांना या माहीम विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज मागे घेण्याचे आदेश दिले असतानाही त्यांनी त्याला नकार दिला व राज ठाकरे यांनी शिवसेनेच्या विरोधातील सर्व उमेदवार मागे घ्या, मग मी माझा अर्ज मागे घेतो अशी अट ठेवली. त्यामुळे राज ठाकरे त्यांच्यावरती नाराज झाले आणि शेवटच्या दिवशी सदा सरवणकर यांनी राज ठाकरे यांची भेट घेण्याचे प्रयत्न केले, पण राज ठाकरे यांनी ती भेट नाकारली. त्यामुळे माहीम विधानसभा मतदारसंघातून सदा सरवणकर यांनी आपला उमेदवारी अर्ज ठेवला. तर दुसरीकडे या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गट आपला उमेदवार देणार नाही अशा चर्चाही रंगल्या होत्या. पण शिवसेना ठाकरे गटाने महेश सावंत यांच्या रूपात या विधानसभा मतदारसंघात उमेदवार दिला. पण आता उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे या माहीम विधानसभा मतदारसंघात एकही सभा घेणार नाहीत असं कळतंय. त्यामुळे उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांनी आपल्या पुतण्या अमित ठाकरे यांच्यासाठी छुपा पाठिंबा दिलाय का अशाही चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहेत. पण सध्या तरी या माहीम विधानसभा मतदारसंघातील निवडणूक खूप चुरशीची होणार आहे. हे तीनही मातब्बर नेते रिंगणात असल्यामुळे निवडणूक अगदी घासून होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अमित ठाकरे या विधानसभा निवडणुकीच्या मैदान मारून विधानसभेत जातील की सदा सरवणकर किंवा महेश सावंत अमित ठाकरे यांचा करेक्ट कार्यक्रम करतील? मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.